गेल्या काही दिवसांपूर्वी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी श्री विनायक माळेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती. यानंतर नवनिर्वाचित उपसभापती विनायक माळेकर यांनी शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदा कटिबद्ध राहून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. याच धर्तीवर सभापती श्री देविदास शेठ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपसभापती श्री विनायक माळेकर यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी साकडे घातले. या समस्या शासन स्तरावर लवकरात लवकर सोडाव्या अशा आशयाचं निवेदन देखील यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या सर्व समस्या माळेकर यांच्याकडून समजून घेत यावर योग्य तो मार्ग काढण्यात येईल असं यावेळी सांगितलं. उपसभापती पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर समस्यांचा पाठपुरावा केल्याबद्दल शेतकऱ्यांकडून उपसभापती विनायक माळेकर यांचे आभार मानले. Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीत, नाशिक.